नमस्कार. आपण शिकत आहोत English आणि त्याबद्दलची न्यूनगंडता. असं का असावं बरं की आपल्याला इंग्लिशबद्दल न्यूनगंडता का असावी? सिंपल आहे ना. का? कारण की English आपल्यासाठी पूर्णतः नवीन आहे. पूर्णतः नवीन आहे म्हणजे कितपत नवीन आहे? तर ती आपली मातृभाषा नाही आहे, म्हणजे आपण तिचा सराव करत नाही आहे. तर सिंपल सांगतो, एकदम सिंपल. आपण सायकल शिकलो लहानपणी. सायकल शिकत असताना काय केलं? खूप धडपडलो, पडलो, लागलं, परत उठलो, एक पायानं किंवा दोन्ही पायानं थोडंसं ढकलत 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 गेलो आणि आपण चांगल्या प्रकारे English शिकण्याचा प्रयत्न, सॉरी, सायकल शिकण्याचा प्रयत्न केला. तीच टेक्निक्स आपण इंग्लिशमध्ये वापरली तर म्हणजे कसं? Committing mistakes means learning something new. पण आपल्या डोक्यामध्ये एकच आहे, सबसे बडा रोग क्या कहेंगे लोग. माझं चुकलं तर कोणीतरी काहीतरी म्हणेल, माझ्या मनाला लागेल, खूप सारे प्रॉब्लेम्स. अरे बाप. पण म्हणतोय हे आत्ता आपण बाहेर पडू शकतो. ही जी आपल्या वाटणारी न्यूनगंडता कमी करू शकतो. कसं? अरे यार, कमिट Mistakes, करा चुका, करा चुका, करा चुका. दुसरे काय म्हणतील? म्हणून देत का? आता एकदा माझ्या मनाला पटलं की यार ही प्रोसेसच अशी आहे आणि माझं चुकतंय आणि मला ते मान्य आहे. एकदा का आपण स्वतः ते मान्य केलं तर काय होणार आहे? समाज पण तो हळूहळू मान्य करेल की बाबा ह्या यल लागलेला याच्या गाडीसमोर, हा Mistakes करतोय, ठीक आहे ना. आता होतंय काय की तुमच्या स्पेसिफिक मनाला, तुमच्या मेंदूला, तुम्हाला जाणवतं की चुकतंय कुठे, मग आपण तिथे काम करायला चालू करतो. कळलं मी काय म्हणतोय? म्हणून माझी एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही मुद्दामहून चुका करा. मी काय म्हणलं? मुद्दामहून जाणीवपूर्वक चुका करा, थोडंसं बरं वाटेल. यार लोक काय म्हणतील हे डोक्यातनं पहिला निघून जाईल. मग तुम्ही बोलत असताना काय हे सगळं कशाबद्दल सांगतोय मी? इंग्लिशबद्दल. इंग्लिशचे सेंटेन्सेस, वर्ड्स लोकांच्या समोर बोला. असा कोणीतरी मित्र मैत्रीण निवडा ज्याच्याशी तुम्ही बोलू शकाल English. English बोलत असताना हजारो लाखो चुका होतील, कुठं चूक होते ती कळेल आणि मग तुम्ही त्याच्यावरती काम करा. हाच तर सगळ्यात जास्त महत्वाचा पॉइंट आहे की आपण त्या चुकांना घाबरतो म्हणून आपण प्रयत्न करत नाही आणि मग इथं गाडी आपली थांबते.
सो लक्षात आला मुद्दा काय? Committing mistakes means learning something new. आपल्याला काय करायचे आहे? शिकायचं असेल, जाणून घ्यायचं असेल आणि त्या ज्या काही बॅरियर्स आहेत त्या ओलांडायच्या असतील तर जाणीवपूर्वक आपल्याला काय करावं लागेल? प्रॅक्टिस करावी लागेल. प्रॅक्टिस करत असताना आपल्याला आपल्या चुका कळतील. म्हणून म्हणतोय काय की तुम्ही चुका करा, बिनधास्त चुका करा. चुका जेवढ्या तुम्ही जास्त कराल तेवढं तुम्हाला ते समजत जाईल, उमजत जाईल आणि मग तुम्ही चांगल्या प्रकारे, अजून चांगल्या प्रकारे काम करू शकाल. Thank you.